केले आणि आता सध्या चालू खासदार आहेत एक लेडीज आहे माननीय प्रणितीत आहे सुशीलकुमार शिंदे ह्या दिग्गज नेते माननीय सुशीलकुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे ही एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस देशाच्या केंद्रीय मंत्री त्यांची कन्या तुला दादा दादामती कुत्र्या तुला लाज लाल का एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक तुझ्यात हिम्मत आहे तुझ्यात दम आहे तू मर्द आहे ना तू जेंट्स कर ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली एक वेळा खासदार झाली त्यांच्या कामाच्या जीवावर झाली त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले आनंदरावजी देवकाते हे दुखदुगेस मंत्री झाले माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलर आघाडी सरकारच्या गाडी सरकारचा हे जागा ह्या आग... जागेला काला निलक्षणाला एक विशेष जागेला आमच्या आमदार प्रणितिता शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदेजींनी कानादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला ह्याची मिरची त्याला ठेचली गेली ह्या जा ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला म्हणून जाहीर निषेध म्हणजे तुम्ही तुझ्या बापाचे राजे कुकुमशाही राजे तुकुंड असेल ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना कोणाकुरचे ठाकरे सरकार जे आहेत ना जुने दिग्गज नेते आहेत ना